हाय हॅलो, शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी फ्रेश वाटतंय ना, तर किचनवर सूर्याचा प्रकाश एकदम किचनवरच पडतो, कारण की ते खिडकी ना पूर्व दिशेला. तर सकाळी सकाळी सूर्य किचन डायरेक्ट ओट्यावरच असतं, किचन ओट्यावर. आणि ना सकाळी सकाळी मी तुम्हाला काहीतरी बदल्यांमध्ये दिसतंय तुम्हाला, तुम्हाला मी पुढे सांगेलच काय करते मी ते. तर सकाळी सकाळी ना किचनवर ऊन पडणं पण आहे ना चांगलं असतं, कारण की सकाळचा सूर्यप्रकाश आहे ना घरामध्ये यायलाच पाहिजे, त्याने ना पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये असते. तर चला मी तुम्हाला आता काहीतरी रेसिपी करणार आहे ती तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हाला दाखवते पण. मी ना आता इकडे सगळं मोजून घेते हे. तर ही जवस आहे, तर 100 ग्रॅम आणलेली आहे, तर जवस 100 ग्रॅम घ्यायची आहे. तर जवस 100 ग्रॅम आहे, दालचिनी 20 ग्रॅम, दालचिनी 20 ग्रॅम आहे. बॅगचं वजन असतं कमी जास्त, पण बरोबर आहे. आणि बडीशेप पण 100 ग्रॅम घ्यायची आहे, तर बडीशेप पण 100 ग्रॅम घेतली आहे. तर मेथी, धन आणि जिरे, ओवा घरात होतं त्यामुळे बाहेरून काही आणलेलं नाहीये, तर ते पण मी मोजून घेते. तर ढीकचं वजन इकडे मायनस करून घेतलंय. आता त्यामध्ये ना धन 100 ग्रॅम मोजून घेते. मेथी पण घेतली इकडे, 50 ग्रॅम मेथी आहे. आणि ओवा घ्यायचा आहे, ओवा पण 50 ग्रॅमच घ्यायचा आहे, कारण की ओव्याला तिखटपणा जास्त असतो आणि गरम पण असतो ना, त्यामुळे. तर ओवा पण घेतला इकडे 50 ग्रॅम.
इकडे ना पुढं फोडून घेते आता. याने ना अन्न पचन पण छान होतं आणि वेट लॉससाठी पण छान असतं. तर मिस्टरांचं चालू होतं 2-3 दिवसापासून करून दे करून दे, तर त्यांच्यासाठीच करते मी. कारण की हे ना उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये नाही पिऊ शकत, का उष्ण असतं ना आणि त्यावेळेस गरम पण असतं, म्हणून मग हे घेऊ शकत नाही आपण. तर मग म्हटलं आता कसं वातावरण पण चेंज झालंय ना थोडंसं आणि बाहेर पाऊस पण पडायला लागलाय, म्हटलं मग आता घेणं चांगलं असतं. सकाळी माणूस याच्यासोबत गरम पाणी पण पिऊ शकतं. तसं उन्हाळ्यामध्ये ना <clears throat> माणूस जास्त गरम पाणी नाही पिऊ शकत सकाळी सकाळी, तसं थंडीच्या वातावरणात पिता येतं. मुलं पण शाळेत गेली ना, त्याच्यामुळे तुम्हाला घर शांत शांत वाटत असेल. त्यांना शाळेत गेल्यानंतरच मी व्हिडिओला सुरुवात केली, कारण की सकाळी मला त्यांचं थोडंसं दाखवायचं असतं, पण वेळच नाही भेटत, कारण की त्यांचंच आवरायला मला उशीर होतो. मुलं सकाळी सकाळी झोपेतून लवकर उठते नाही. परत एकदा सांगते, तर ही बडीशेप 100 ग्रॅम, जवस 100 ग्रॅम, मेथी 50 ग्रॅम, दालचिनी 20 ग्रॅम, जिरे 100 ग्रॅम, ओवा 50 ग्रॅम आणि धने 100 ग्रॅम असं सगळं साहित्य मी घेतलंय. तर आता मी तुम्हाला पुढचं पण सांगते. मी ना आता धनं भाजण्यासाठी इकडं कढई ठेवली आहे आणि ना नॉर्मल धनं भाजून घ्यायचे. पण ज्यावेळेस आपण बाजारामधून धनं बिनं आणू ना त्यावेळेस बघून घ्यायचे, कारण की धन, जिरे, ओवा यांमध्ये ना खाडा पण असू शकतो, तर थोडेसे निसूनच घ्यायचे. गरम करायचे फक्त. जसं की आता आपल्याला कळतंय ना की लागतंय हाताला थोडंसं गरम, तर लगेच काढून घ्यायचे. हाताला गरम लागतंय ना तर त्यानंतर लगेच काढून दिले, जळून दिलेले नाहीये, एकदम नॉर्मल गरम केलेले.
तर धन झाल्यानंतर आहे ना मी आता जिरे भाजण्यासाठी टाकते. जिरे पण नॉर्मल गरम करायचे. ते पण आपल्याला कळतंय ना, म्हणजे असं हातात घेऊन बघायचं, थोडेसे नॉर्मल गरम लागतंय का, लगेच काढून घ्यायचे. आणि ना या गोष्टी ना भाजताना खूप सुंदर वास येतो. तर आता जिऱ्यांचा वास पण छान येतोय, धन्यांचा वास तर खूपच छान आला होता. आणि आता ओवा, ओवा पण भाजून घ्यायचा आहे. मी ना गॅस बंद केला होता, कारण की मग कढई तापलेली होती ना. या गोष्टी ना उष्ण असतात, त्यामुळे कोणाला जर मूळव्याधचा त्रास असेल किंवा दुसरं काही पोटाचा, तर त्यांनी नाही घ्यायचे आहे, कारण की ना याने उष्णता लवकर वाढते. मी स्वतः पण नाही घेत कधी जास्त उष्ण वस्तू, कारण की मला उष्णतेचा त्रास आहे ना, त्यामुळे. इकडे बडीशेप टाकते भाजण्यासाठी, दालचिनी पण टाकते. दालचिनी पण नॉर्मल गरम करायची आहे. हा.
तर जवस आणि मेथी ना थोडी जास्त भाजून घ्यायची. जवस पण वेट लॉससाठी हे असते. कोणी कोणी तर जवसची चटणी पण वेट लॉससाठी खातं. जवस आहे ना चांगली तडतड हे होऊ राहिली, तर अशीच होऊन द्यायची. इकडे ना मी आता मेथी पण भाजून घेते. तर आता आहे ना हे सगळं मी एकत्र करून घेते. इकडे ना मी आता या भांड्यामध्ये ना थोडं थोडं करून दळून घेते मिक्सरमध्ये.
एवढा सुंदर वास येतो ह्या पावडरचा आणि खूप छान झाली आहे. पण आता ती गरम गरम दळली ना, त्यामुळे थोडीशी गरम आहे. तर थंड झाली की मग मी भरणार आहे आता. तर एकदम चिकन दळली आहे. वेट लॉस पावडर तयार करून झाली आणि त्यानंतर आहे ना मी भोपळ्याची भाजी करून घेते. तर भोपळा आहे ना मस्त आणलेला होता गावातून, ताजाच होता ना, मग फ्रेश होता. तर मी ना इकडे चिरून घेत होती भोपळा. तर तुम्हाला आहे ना आज आहे ना माझा आवाज थोडासा वेगळा वाटत असेल, तर आहे ना आज माझा थोडासा घसा दुखतोय ना, त्यामुळे आवाज थोडा चेंज झाला आहे. तर इकडे ना मी भोपळा चिरून घेते आणि त्यानंतर कढई वगैरे तापत ठेवली. भोपळा स्वच्छ धुवून घेतला. कढाईमध्ये ना तेल टाकून घेतलं. त्यानंतर आहे ना जिरे आणि मोहरीची छान अशी फोडणी द्यायची आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, हळद आणि हिंग ह्या चार वस्तू टाकायच्या आणि त्यानंतर आहे ना भोपळा टाकायचा आणि तो थोडासा परतून द्यायचा. त्यानंतर आहे ना हरभऱ्याची डाळ तुम्हाला किचन ओट्यावर भिजवलेली दिसतच असेल, तर ती पण धुवून टाकायची आणि ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा वाफेवरच राहून द्यायचा भोपळा. आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि शेंगदाणे ना मिक्सरमध्ये ना थोडेसे बारीक करून घ्यायचे. जास्त काही बारीक करायचे नाही आहे. तर मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर आहे ना ते भाजीमध्ये मिक्स करून त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर आहे ना भोपळा शिजायला भरपूर पाणी लागतं, नॉर्मल पाणी काही ओतायचं नाही. भोपळा थोडासा पाणी थोडंसं कमी झालं की त्यावर झाकण ठेवून वाफेवर होऊन द्यायचं आहे. तर त्यानंतर आहे ना मी भोपळा टाकला होता सगळा शिजत. ताई आल्या आहे नका, थांबा ना. पायाला काय झालंय? संध्याताईंचा पाय खूप सुजलाय, काय झालं? बापरे. थांबा, आम्ही आलो तोपर्यंत बसा. हा, पूजाने मस्त चहासाठी बोलवलं होतं आणि स्वतः कुठेतरी बाहेर जाऊन बसली होती. कुठे गेली होती का? पूजाने ना आम्हाला कॉल करून चहासाठी बोलवलं होतं. तर सगळेजण आलेले होते. तो पूजाचा भाऊ आहे आणि पूजा, पूजाचा मुलगा शंभू आणि पूजाची भाऊजाई पण होती संस्कृती. तर पूजानी आणि रोहित भाऊंनी ना सगळ्यांसाठी खारी आणून ठेवलेली होती. तर आमचा मस्त चहा खारीचा नाश्ता झाला आणि मग ना त्यानंतर आम्ही निघालो. लागली स्वयंपाकाला, मला पण स्वयंपाक करायचा आहे. आज काय मेनू आहे पूजा?
आज छोले.
चल मग येऊ का ग?
Okay, bye.
भेटू. चल, येऊ का संस्कृती? आई काय करताय?
चालू.
मोटरीचं काम केलंय सकाळी. त्या दिवशी तुम्हाला दाखवलं ना का आमचं मोटर लीक झाली होती. तर इथं आहे ना, नाही नाही, इथं आईंनी आता चोपडं वगैरे करून घेतलंय आणि त्याला आहे ना सिमेंट लावायचंय, पण पाऊस आज सकाळपासून चालूच आहे. आईंनी सिमेंट कालवलंय. तर आज सकाळपासून पाऊस चालू आहे, सगळं ओलं ओलं झालंय. झाडं पण आज झाडांना पण पाणी खूप जास्त झालंय.
पहिले जिथे सिमेंट लावून झालं होतं ना त्यावर आहे ना ते सेट झालेलं होतं. त्यानंतर आईंनी ना तिथे परत थोडंसं फक्त सिमेंटच लावून परत चोपडं केलं, कारण की ना पहिले वाळू आणि कसनी खाली टाकलेली होती ना, तर आता वरती ना सिमेंट लावून कोब्यासारखं करताय आई. आज आहे ना भरपूर चटण्यांची ऑर्डर होती देण्यासाठी.
एवढे पार्सल आज पॅक केले, देऊन या. हा
आज चटण्या जास्त आहे वाटतं.
खा या देऊन तेवढे पार्सल.
काय रे बाळा?
आलंय आपल्याकडे. आरू आली आहे. अंशू दीदीला झोपेतून उठवलं आरूनी. हा आरू काय ग बच्चा, मम्मी कुठे आहे? घरी आहे. आणि आप्पा, ती ना तिच्या पप्पांना आप्पा म्हणती. कुठे पप्पा? मोबाईलच्या दुकानात. तुला मोबाईल घ्यायला? बापरे, आरूला मोबाईल घ्यायला गेले तिचे पप्पा. आणि आजी का? हा <laughs> अशी सुई मारायला गेली, कशी सांगते बघा ना. आणि तुमचे बाबा दुकानात नाही. आणि मम्मी टिफिनला काय देते तुला रोज? डब्याला काय बनवती? हा भाजी पोळी. मॅगी नाही ना देत? नाही ना. तिला सांगायचं, मम्माला सांगायचं मॅगी द्यायची नाही. चल ना मला एक डान्स करून दाखव ना छान. ए आरू, गाणं लावू? गाण्यावर नाचती का? अंशू गाणं म्हण ग. आरू नाचणार आहे आपली.
तर मामांसोबत आहे ना आरू आलेली होती. आरू आहे ना गायत्रीची मुलगी, पृथ्वी आणि गायत्री त्यांची मुलगी म्हणजे माझी मावस जाऊ. तर ती आलेली होती ना, तर छान अशा तिचा डान्स चालू होता मोबाईलमध्ये बघून. मला म्हणत होती काकू छान गाणं लावा मी नाचते. तर खूप हुशार आहे आरू. तर बघा ना किती छोटी आहे पण किती छान नाचते ना. तर अंशूचं आणि तिचं खूप छान जमतं आणि तिला आहे ना याच वर्षी स्कूलमध्ये टाकलं आहे. आणि आई आहे ना मामांना झाडांचं सांगत होत्या, झाडांची माहिती दाखवत होत्या. मामांना पण रोपं लावायचे ना, त्यामुळे मग आई त्यांना आहे ना मोबाईलमध्ये यूट्यूबवर दाखवत होत्या.
आरू बाय बाय, हा गुड नाईट. आणि सकाळी शाळेत आहे हा, स्कूलला मला भेटा. हा
येणार आहे म्हणून मी स्कूलला.
आजीला घेऊन येशील का? हा हा हा, आजीला इकडे घेऊन ये. हा.
ए, डबा भरून आण बर का, पण मला बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी सांगा आजीला करायला बर का. हा.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.